सध्या महाराष्ट्रात थंडीची लाट आहे. कित्येक रुग्ण व्याधीनं ग्रासले असताना उपजिल्हा रुग्णालय मात्र आपली सेवा बजविण्यात कुचराई करते आहे. याची माहिती मिळताच NTVनं या रुग्णालयास भेट दिली आणि अनेक गोष्टी समोर आल्या. तर जाणून घेऊयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
गोरगरिबांसाठी हक्काचं असणारं इंदापूर उपजिल्हा रुग्णालय आता रुग्णांना तुरुंग वाटू लागलंय. कारण या ठिकाणी केस पेपर काढण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांऐवजी त्यांची जागा खाजगी माणूस चालवतोय आणि याबाबत विचारणा केली तर संबंधित अधिकारी शासकीय कामानिमित्त बाहेर गेले असं कारण पुढे केलं जात आहे. तर दुसरीकडे रुग्णालयाकडे 150हून अधिक बेडशीट कोटा असताना उपचार घेणारे रुग्ण कपड्यांअभावी थंडीत काकडतायत. उपचारासाठी लागणारी औषधं यांचा तुटवडा असून पिण्याच्या पाण्याच्या टँक शेजारीच डबकं साचलंय, म्हणजेच डेंग्यूला आमंत्रणच. तर डिलिव्हरी होणाऱ्या महिलांना अंघोळीसाठी थंड पाणी दिलं जात आहे, गरम पाण्याची या ठिकाणी सोयच नाहीये. तर 7-8 लाखांची सोलर पॅनल यंत्रणा या ठिकाणी धूळ खात पडली असून रुग्णांना या ठिकाणी तुच्छ वागणूक दिली जाते. तसेच तक्रार निवारण क्रमांक गेल्या कित्येक दिवस बंद आहे. अशा वेळी येथील नागरिकांनी जायचं तरी कुठं? करोडो रुपये खर्चून उभारलेल्या या रुग्णालयाकडे आमदार आणि आरोग्य सभापती यांचंही लक्ष नाहीये. इंदापूर उपजिल्हा रुग्णालयात रुग्ण सेवेसाठी येतात की सजा भोगण्यासाठी, असाच सवाल आता नागरिक करू लागलेत.
रविवारपासून. किती दिवस झाले आज?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले. तुला अंतरायला दिलं इथे?
नाही.
असाच आहे तो बिगर याचाच. काय अडचण आहे तुमच्या?
काय नाही, तर बेडशीट दिलं नाही.
इथे बेडशीट दिलं नाही. तुम्ही किती दिवस झाले ऍडमिट आहे?
दुसरा दिवस.
तिसरा दिवस.
गार लागतंय. 4-5 दिवस झाला काय नाही.
किती दिवस झाले आलात तुम्ही?
5 दिवस झाले.
कुठून आहेत?
चिकलठाण.
चिकलठाणवरनं.
हा.
थंडी वाजते का?
मग काय?
पांघराय दिलं जातं का?
नाही.
नाही दिलं जात.
एक दोघं एक पांघरून झोपतोय.
एका पांघरुणात दोघं झोपताय?
हा.
आणि इथं हातरायला दिलंय का?
नाही.
5 दिवसात दिलं नाही तुम्हाला?
नाही.
मागितलं का तुम्ही?
माहितीच नाही ते काय.
बरं.
पेशंटला पाणी बाहेर आणावं लागतं गरम करून 5 रुपये देऊन.
5 रुपये देऊन तुम्ही बाहेरून पाणी गरम करून आणताय?
आणतोय आम्ही कॅन्टीन मधून.
कॅन्टीन मधून.
हा, रुपया टाकून 1 लिटर पाणी आणायचं, ते 5 रुपये देऊन गरम करायचं.
1 रुपयाचं पाणी 5 रुपये देऊन गरम करून घ्यायचं.
हा.
नाव काय तुमचं?
सचिन भिशे.
हा?
सचिन भिशे.
सचिन भिसे. कुठले तुम्ही?
इंदापूर.
तुम्ही सरकारी कर्मचारी का?
नाही, मी तर कॉन्ट्रॅक्ट बेसवरती.
हा?
कॉन्ट्रॅक्ट बेसवरती.
तुमच्याकडे हे पावत्याचं काम आहे का?
हा?
पावत्याचं काम असतं?
आज बसलोय, ते मॅडम बाहेर गेल्या.
इथले कुठे गेले मॅडम?
मॅडम वरती ऑफिसमध्ये.
का मॅडमला ड्युटी काम आहे का?
काहीतरी असं.
वाघ, तुमच्याकडे इथला इन्चार्ज आहे.
मी स्टाफ नर्सच आहे, परंतु माझ्याकडे प्रभारी चार्ज.
प्रभारी चार्ज दिलेला आहे. इथल्या सर्व पेशंटला तुम्ही बेडशीट दिलेली नाहीयेत, का दिलेली नाहीत?
सगळ्या पेशंटला दिलेले नाहीयेत, कारण आता बेडशीटचा स्टॉक कमी आहे आमच्याकडे.
आता सध्या किती बेडशीट तुमच्याकडे आता सध्या स्टॉकला आहे?
आता सध्या माझ्याकडे 160 बेडशीट शिल्लक.
पेशंट वॉश आहे. प्रत्येक ब्लँकेट एका वेळी डबल धुता तुम्ही का सिंगल धुता? सिंगल धुता. मग सव्वाशेला सिंगल जरी केली तर उरलेलं ब्लँकेट तुम्ही का देत नाही पेशंटला?
साहेब, ब्लँकेट सिक्युरिटी नसल्यामुळे सगळे ब्लँकेट चोरीला. माझ्याकडे आता 58 ब्लँकेट लॉस मध्ये मी बेडशीट सुद्धा तसेच आहेत. बेडशीट, ब्लँकेट पेशंट लोक बॅगमध्ये घालून घेऊन जातात. आम्ही स्वतः काढले त्याच्याकडून आणि सिक्युरिटी नाहीये.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.